नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. The latest and greatest breaking news is उद्या बुधवारी एकवीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात शिवसेनेच्या सत्ता संघर्षाचा अंतिम फैसला करणारी सुनावणी म्हणजेच अंतिम सुनावणी ही सुरू होते आहे. कदाचित ती दोन तीन दिवस सुरू राहू शकते. आत्ता बोर्डावरती ज्या पद्धतीनं लिस्टिंग झालेलं आहे त्यानुसार केस क्रमांक अडोतीस, त्याआधी केस क्रमांक सदोतीस असे दोन केसेस या पटलावरती लागल्या आहेत. केस क्रमांक सदोतीस ही शिवसेनेच्या संदर्भातली आहे, शिवसेनेचा सत्ता संघर्ष, शिवसेना कुणाची, आणि केस नंबर अडोतीस ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात आहे, राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची. हे दोन्ही खटले केंद्रीय निवडणूक आयोगानं जे दोन वेगवेगळे निर्णय दिले त्याच्या विरोधात आव्हान देणारे खटले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय जो आला होता की मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदेकडे, मूळ पक्षचिन्ह धनुष्यबाण हे शिंदे सेनेकडे, त्याला उद्धव ठाकरेंच्या वतीनं याचिकाकर्ते सुनील प्रभू यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. त्यानंतर शिवसेनेचा खटला उभा राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि मूळ चिन्ह घड्याळ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडं केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलं, त्याला आव्हान दिलं गेलं sharad pawar गटाकडनं. याचिकाकर्ते जयंत पाटील हे सुप्रीम कोर्टात गेले. या दोन्ही खटल्यांची एकत्रित सुनावणी उद्या बोर्डावरती म्हणजेच सुप्रीम कोर्टात होते आहे. सकाळी अकरा नंतर जेव्हा सुप्रीम कोर्ट सुरू होईल तेव्हा कधीही ही सुनावणी होऊ शकते. याचा अर्थ तारीख पे तारीख हा जो प्रकार आजवर घडलेला आहे कदाचित उद्या तो होणार नाही. उद्या शिवसेना कोणाची तसंच राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची याचा जो अंतिम फैसल्याची सुनावणी आहे ती ॲटलिस्ट सुरू तरी होते आहे. म्हणजे गेल्या बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शेवटची जी सुनावणी झाली होती तेव्हा सरन्यायाधीश सूर्यकांत, जे आत्ता सरन्यायाधीश सूर्यकांत आहेत, तेव्हा ते न्यायमूर्ती सूर्यकांत होते. त्यांच्यासोबत न्यायमूर्ती जयमाला बागची त्याही होत्या. त्यांच्या खंडपीठानं तेव्हा असं सांगितलं होतं बारा नोव्हेंबरच्या सुनावणीत की पक्ष आणि चिन्हाची सुनावणी आता आम्ही एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करू. तशी ती सुनावणी ही होते आहे. तसंच बावीस जानेवारीला देखील सुनावणी घेण्याची आमची तयारी आहे. शिवसेनेबरोबरच राष्ट्रवादीचा संघर्ष खटल्यावर एकत्रित सुनावणी आम्ही करू शकतो. तसं एकत्रित ती दोन्ही प्रकरणं केस क्रमांक सदतीस आणि केस क्रमांक अडतीस लागलेले आहेत.
इतर महत्वाच्या खटल्यांना आम्ही प्रायोरिटी देणार नाही. शिवसेनेचा खटला आणि राष्ट्रवादीचा खटला याला प्रायोरिटी देऊ असं तेव्हा म्हटलं होतं. त्यानुसार उद्या अंतिम फैसल्याची सुनावणी शिवसेना कुणाची, राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची असं आ, उद्याचं प्रकरण एकत्रित समोर येत आहे. आणि सरन्यायाधीश सूर्यकांत यांचं जे खंडपीठ आहे तेच याला सामोरं जात आहे, तेच अंतिम फैसला करतील असं आत्ता तरी दिसतंय. खरा खटला जो आहे तो शिवसेना कुणाची. आपल्याला माहिती आहे की अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला uddhav thackeray हे मुख्यमंत्री बनले होते, महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्यानंतर एकवीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेचं बंड झालं, शिवसेना फुटली. कसं कसं ते बंड झालं मी काही फार फ्लॅशबॅकमध्ये जात नाही. आधी एकनाथ शिंदे अकरा बारा आमदारांना घेऊन सुरत, नंतर गुवाहाटीला गेले. गुवाहाटीला पन्नास आमदार त्यांच्यासोबत आले, त्यातले चाळीस हे शिवसेनेचे होते, दहा इतर अपक्ष होते. त्यानंतर एकनाथ शिंदे मुंबईला आले, त्यांचे सोबतचे आमदार हे गोव्याला गेले, मग एकनाथ शिंदेसोबत ते गोव्यावरनं मुंबईला आले. पंचवीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेसह जे फुटीर आमदार होते पहिले सोळा, त्यांना तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी नोटीस बजावली. अठ्ठेचाळीस तासांच्या आत नोटीसीला उत्तर द्या असं फरमान काढलं आणि उपाध्यक्षांच्या नोटिसीच्या विरोधात दुसऱ्याच दिवशी गुवाहाटीला असतानाच एकनाथ शिंदे सव्वीस जून दोन हजार बावीसला सुप्रीम कोर्टात गेले. तिथं त्यांनी त्या नोटिसीला आव्हान दिलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी सत्तावीस जून दोन हजार बावीसला वेकेशन बेंच होतं, न्यायमूर्ती सूर्यकांत, जे आता सरन्यायाधीश आहेत न्याय न्यायमूर्ती सूर्यकांत, तेच न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांचं उन्हाळी सुट्टीचं खंडपीठ अर्थात बेंच होतं. त्यांच्या समोर पहिली सुनावणी झाली आणि तिथे नरहरी झिरवाळ यांनी जी नोटीस काढली होती तिथे त्यांनी शिंदे गटाला बारा दिवसांचा वेळ दिला. म्हणजे काय केलं की नरहरी झिरवाळ यांच्या नोटिसीला स्थगिती दिली, त्यांना विचारलं सात दिवसांच्या ऐवजी तुम्ही बारा दिवसही देऊ शकला असतात, नाही सात दिवस तर, पण तुम्ही अठ्ठेचाळीसच तासात उत्तर द्या असं कसं तुम्ही म्हणालात नोटिसीमध्ये, असा सवाल हा तेव्हाच्या वेकेशन बेंचचा न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांचा होता. शिंदे गटानं नरहरी झिरवाळ यांना दूर करण्यासाठी नोटीस सुद्धा दिली होती. शिंदे गटानं तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारींशी दरम्यान संपर्क साधला आणि शिंदे गटाचे म्हणजे शिवसेनेचे म्हणून आपण महाविकास आघाडीचं समर्थन मागे घेत आहोत हे जाहीर केलं. त्यानंतर सत्तावीस जूनला तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांना तीस जून दोन हजार बावीस रोजी बहुमत चाचणी सिद्ध करण्याचे आदेश दिले.
uddhav thackeray हे सुप्रीम कोर्टात गेले राज्यपालांच्या बहुमत चाचणी सिद्ध करण्याच्या आदेशाच्या विरोधात, पण हेच ते वेकेशन बेंच होतं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांनी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिला. बहुमत चाचणीला सामोरं जा असा आदेश uddhav thackeray गटाला काढला आणि एकोणतीस जूनला हा आदेश आलावरती एकोणतीस जूनला मग उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. अर्थात सरकार गडगळलं, महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि बहुमत चाचणी जी तीस जून दोन हजार बावीसला नियोजित होती ती झालीच नाही. उलट तीस जून दोन हजार बावीसला eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ आणि देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ, महायुतीचं सरकार हे अस्तित्वात आलं. आता सांगायचं हे आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून हे प्रकरण प्रलंबित होतं. पहिला जो निर्णय आला तो केंद्रीय निवडणूक आयोगाचा आला या खटल्यामध्ये, तो वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला आला. केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला तो एकनाथ शिंदे गटाला बहुमताच्या आधारे निर्णय दिला आणि सांगितलं की मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे गटाची आणि मूळ निवडणूक चिन्ह धनुष्यबाण सुद्धा एकनाथ शिंदे गटाचं. त्यानंतर सुप्रीम कोर्टाचा माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठाचा निर्णय आला, तो आला अकरा मे दोन हजार तेवीसला. त्यांनी तेच ते जे महायुती सरकार होतं एकनाथ शिंदेचं त्याला अभय दिला, पण जे सोळा आमदार फुटीर आहेत त्यांच्या विरोधात तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी नोटीस बजावली होती. त्याचा फैसला हा आत्ताचे म्हणजेच तेव्हाही तेच होते राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी निर्णय घ्यावा. निर्णय घेत असताना त्यांनी हा विचार करावा की राजकीय पक्ष आधी, त्यानंतर विधिमंडळ पक्ष आणि मग मूळ शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा याचाही विचार करावा आणि मग आमदार पात्र आहेत की अपात्र याचा निर्णय घ्यावा. राहुल नार्वेकरांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून जो निर्णय दिला तो दहा जानेवारी दोन हजार चोवीसला दिला. तोही त्यांनी बराच रखडत दिला, उशिरा दिला. त्यात तो निर्णय काय होता, मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे गटाचीच आणि कोणीही शिवसेनेचा आमदार पात्र किंवा अपात्र नाही, सगळेच पात्र जैसे थे. आणि त्यांचा निर्णय त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या आधारे केला. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत झालं. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस ही ajit pawar गटाची, निवडणूक चिन्हात घड्याळ हे अजित पवारांचं, आणि राहुल नार्वेकरांकडे जो खटला आला तिथेही त्यांनी तोच निर्णय दिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत की मूळ राष्ट्रवादी ही अजित पवारांची आणि घड्याळही त्यांचंच आणि कोणीच पात्र किंवा अपात्र नाही, सगळेच पात्र. तर आत्ता सुप्रीम कोर्टातही हे प्रकरण नाही म्हटलं तरी तीन वर्षांपासून आहे. उद्या त्याची अंतिम सुनावणी लागते आहे. पण आपण बघूया की केंद्रीय निवडणूक आयोगानं ज्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात uddhav thackeray सुप्रीम कोर्टात आव्हान देऊन गेले, sharad pawar सुप्रीम कोर्टात आव्हान देऊन गेले, तो जो मूळ निर्णय आहे शिवसेनेच्या सत्ता संघर्षाच्या बाबतीतला तो आहे वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा, जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगानं तो फैसला दिला. काय फैसला दिला केंद्रीय निवडणूक आयोगानं? केंद्रीय निवडणूक आयोगानं फैसला असा दिला की मूळ पक्ष शिवसेना आणि मूळ चिन्ह धनुष्यबाण शिंदेकडं, आणि त्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचं म्हणणं असं होतं की शिवसेनेची जी स्थापना झाली एकोणीस जून दोन हजार सहासष्टला, पण पक्षाची घटना आली एकोणीसशे नव्याण्णवला. पक्षाला निवडणूक आयोगाची मान्यता मिळाली ती बारा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदला, आणि उद्धव ठाकरे गटाच्या विरोधात जेव्हा निर्णय दिला तेव्हा चार कसोट्यांचा निकष हा केंद्रीय निवडणूक आयोगाने वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या निकालात लावला. ते चार निकष कोणते होते की तिथे उद्धव ठाकरेंच्या गटाने उल्लंघन केलं किंवा उद्धव ठाकरेंनी केलं किंवा शिवसेनेत उल्लंघन झालं असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये जे उद्धव ठाकरे यांनी कार्याध्यक्ष म्हणून पक्ष संघटनेत बदल केले ते पक्षाच्या घटनेला अनुसरून नाही, त्याविषयी केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवलेलं नाही असं म्हटलेलं होतं. म्हणजे उद्धव ठाकरे हे जे पक्षाचे कार्याध्यक्ष म्हणून आणि त्यानंतर पक्षप्रमुख म्हणून झाले सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला, तर पक्षप्रमुख पद हे उद्धव ठाकरेंचं बेकायदेशीर आहे असं त्या निर्णयात केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं. याचं कारण की पक्षाच्या घटनेला अनुसरून त्यांची निवड झाली नाही. लोकशाहीच्या मूल्यांना जे निवडणूक आयोग राजकीय पक्षांना घालून देतं त्याचं पालन झालं नाही, लोकप्रतिनिधी कायद्याचं पालन झालं नाही, पक्षांतर्गत लोकशाहीचे मार्गदर्शक तत्व हे पाळली गेली नाहीत आणि पक्षांतर्गत बहुमत हे एकनाथ शिंदेच्या गटाकडे आहे. या चार निकषांचं उल्लंघन झालं असं तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं. मी थोडं विस्तारपूर्वक सांगणार आहे की केंद्रीय निवडणूक आयोगानं तो निर्णय का दिला, म्हणजे उद्याच्या सुनावणीमध्ये काय होऊ शकतं याचा अंदाज येईल, तिथे कशा पद्धतीचा आर्ग्युमेंट होईल, कशा पद्धतीनं फैसला होऊ शकतो याची थोडी जाणीव होईल. एक तुम्हाला आधीच सांगतो की उद्या जी अंतिम सुनावणी होते आहे त्यामध्ये बराचसा युक्तिवाद आधी झालेला आहे दोन्ही बाजूंकडनं, रिटर्न सबमिशन सुद्धा दोन्ही बाजूकडनं झालेलं आहे. आता फायनल आर्ग्युमेंट दोन्ही बाजूंकडनं होईल आणि सरन्यायाधीश सूर्यकांत यांचं खंडपीठ निकाल देणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला जो निर्णय दिला तो कशाच्या आधारे दिला, निकाल लावताना काय म्हटलं होतं? एकोणीसशे बहात्तरच्या सादिक अली प्रकरणातली पक्षाची घटना आणि विधिमंडळ व संसदीय पक्षातील बहुमताचा आधार आम्ही घेतलाय. आणि बहुमताचा आधार घेताना काय सांगितलं की एकनाथ शिंदे गटाकडे चाळीस आमदार आहेत शिवसेनेचे पंचावन्न पैकी, तर ठाकरेंकडे पंधराच आहेत. विधान परिषदेचे बारा आमदारांपैकी एकनाथ शिंदेकडे शून्य होते आणि ठाकरेंकडे बारा होते, पण ते विचारात घेतले नाही. जे लोकांमधून निवडून आलेले आमदार आहेत विधानसभेचे पंचावन्न, तेव्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्याचा आधार धरला आणि त्यानुसार चाळीस शिंदेकडं तर पंधरा ठाकरेंकडं. तसंच लोकांमधून लोकसभेवर निवडून गेलेले खासदार त्याचा आधार धरला की बहुमत कोणाकडं, तर शिंदेकडं तेरा आले होते आणि ठाकरेंकडं चारच उरले होते. नंतर गजानन कीर्तिकर हे चौदावे गेले, पण ते काही विचारात घेतलं नाही. त्याच्या आधीचे तेरा हे शिंदेकडे आहेत खासदार लोकसभेचे आणि ठाकरेंकडे चारच आहेत. याचा विचार करून बहुमताच्या आधारे आम्ही सादिक अली कमिशनचा जो निकाल आहे, सादिक अली प्रकरणाचा निकाल आहे, तो आधार धरून आम्ही हा निकाल दिला, असं केंद्रीय निवडणूक आयोगानं तेव्हा म्हटलं की बहुमत पक्षांतर्गत आमदार आणि खासदारांची संख्या ही शिंदेकडे जास्त आहे. इतर दस्तावेज आणि कागदपत्रांमधून कोणताही ठोस निष्कर्ष निघत नाही म्हणून आम्ही ते विचारात घेतले नाही, असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. शिवसेना पक्षाच्या घटनेनुसार जे एकोणीसशे नव्याण्णव ला सादर करण्यात आली केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये, त्यानुसार पक्षांतर्गत बहुमताचा ठाकरे गटाचा दावा आम्ही अमान्य करत आहोत, असं केंद्रीय निवडणूक आयोगाने दहा फेब्रुवारी दोन हजार वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या निकालात म्हटलं. ठाकरे गटानं पक्षा पक्षांतर्गत लोकशाही पाळली नसल्याचा निष्कर्ष हा केंद्रीय निवडणूक आयोगानं निकालात काढला. त्याचबरोबर ठाकरेंना पक्ष ठेवला नाही, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण काढून घेतलं. ते काढत असताना केंद्रीय निवडणूक आयोगानं निकालात असं म्हटलं की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष घटनेमध्ये जे बदल केले ते केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवले होते. म्हणजे पहिल्यांदा पक्षाच्या स्थापनेनंतर अगदी नोंदणी जी एकोणीसशे एकोणनव्वदला झाली त्यानंतरही नव्याण्णव पर्यंत शिवसेना पक्षाची घटना ही केंद्रीय निवडणूक आयोगात सादर झाली नव्हती. ती पहिल्यांदा कधी सादर झाली? एकोणीसशे नव्याण्णवला, असं आयोगानं त्या निकालात म्हटलं. शिवसेनेची पक्षघटना हीच एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आयोगाला कळवली गेली. आम्ही तेव्हापासनं घटनेनुसार पक्षात काय चाललंय हे विचारात घेतलंय केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं होतं. आणि मग त्यामध्ये एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आयोगाने नाकारलेल्या त्याच पद्धतीनं ठाकरे गटानं नियुक्त्या केल्या. म्हणजे आम्ही एकोणीसशे नव्याण्णव ला घटनेतल्या काही तरतुदी ह्या नाकारलेल्या होत्या, पण त्यानुसारच त्याच पद्धतीनं ठाकरे गटानं पक्षांतर्गत नियुक्त्या केल्या. जसं की सत्तावीस फेब्रुवारी अठराला उद्धव ठाकरेंची पक्षप्रमुख म्हणून निवड, दोन हजार अठराला पक्ष घटनेत जे बदल केले गेले उद्धव ठाकरेंकडनं, पक्षप्रमुखपद घेताना ते निवडणूक आयोगाला कळवण्यात आले नाहीत असं निकालात म्हटलं होतं. तसंच पक्ष संघटनेत केलेले इतर जे बदल होते ते लोकशाहीला सुसंगत नव्हते, लोकशाही लोकशाहीला धरून नव्हते, पक्षांतर्गत लोकशाहीला धरून नव्हते असं त्यांचं म्हणणं होतं. उद्धव ठाकरेंच्या पक्षप्रमुख पदाच्या काळात शिवसेनेची पक्षीय रचना ही लोकशाही विरोधी असल्याचा निष्कर्ष हा केंद्रीय निवडणूक आयोगानं निकालात काढला. पुढे केंद्रीय निवडणूक आयोगाने निर्णय देताना ठाकरे गटाचा पक्षांतर्गत विविध संघटना, नेते, उपनेते, पदाधिकारी, विविध कार्यकारिणीचा दावा नामंजूर केला. तसंच लोकशाही तत्वाचं पालन होण्याच्या दृष्टीनं निवडणूक आयोगानं आधी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन शिवसेनेच्या दोन हजार अठराच्या सुधारित घटनेत झालेले नाहीत असाही निष्कर्ष हा निकालामध्ये काढण्यात आला. केंद्रीय निवडणूक आयोगानं निकालात तो निष्कर्ष काढला. बहुमताबाबत कसोटी लावताना आयोगानं आमदार खासदारांची संख्या आणि त्यांना झालेले मतदान आणि त्याची टक्केवारी यावर सुद्धा भर दिला होता. त्यामुळं संघटनात्मक लोकशाहीचा मुद्दा ठाकरे गटाचा साठी हा अडचणीचा ठरला होता. आयोगानं जो निर्णय घेतला त्यामध्ये ढोबळ मानानं काय काय घेतलं तर शिवसेना पक्षाची रचना विचारात घेतली, राष्ट्रीय कार्यकारिणी जी दोन हजार अठरा मध्ये झाली ती लोकशाहीच्या तत्वाला आणि निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने झालेली नाही असा निष्कर्ष काढला. काहींच्याच हातात शिवसेना पक्षाची सत्ता राहू नये या तत्वाचे पालनही झाले नाही. त्या व्यापक निष्कर्षाच्या आधारावर आम्ही हा निर्णय घेत आहोत आणि शिंदे गटाला पक्ष आणि निवडणूक चिन्ह धनुष्यबाण देत आहोत असं केंद्रीय निवडणूक आयोगानं वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या आपल्या अंतिम निकालात म्हटलं होतं. पण या निकालामध्ये जी एक मेख होती त्याला ठाकरे गटानं आव्हान दिली. काय आव्हान दिलं ठाकरे गटानं आपल्या प्रेयरमध्ये याचिकेत काय म्हटलं? पक्षाच्या कार्यपद्धतीमुळे शिवसेनेत फूट पडली आणि बहुमत कुणाकडे या प्रश्नाचा संबंध संबंध रिलेशन पक्षाच्या दोन हजार अठराच्या सुधारित घटनेशी लावण्याचा जो मुद्दा आयोगानं निकालात किंवा निकालामध्ये सांगितला त्याला आम्ही आव्हान देत आहोत. आयोगानं आपल्या अंतिम निकालामध्ये निवडणूक आयोगानं वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या काय म्हटलं, पक्षाच्या कार्यपद्धतीमुळे शिवसेनेत फूट पडली तर ते आम्हाला मंजूर नाही असं ठाकरे गटानं दावा केला, तसं आव्हान दिलं याचिकेमध्ये. पुन्हा काय म्हटलं आयोगानं, बहुमत कुणाकडे आहे हे जे आयोगानं विचारात धरलंय या प्रश्नाचा संबंध संबंध हा संबंध हा पक्षाच्या दोन हजार अठराच्या सुधारित घटनेशी जो लावला गेलेला आहे तो सुसंगत नाही, आम्ही त्याला आव्हान देत आहोत असं ठाकरे गटानं म्हटलं. आणि दोन हजार अठराला म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला uddhav thackeray यांची पक्षप्रमुख म्हणून नियुक्ती झाली, तर eknath shinde यांची शिवसेना नेते म्हणून नियुक्ती झाली होती आणि तेव्हा ती जी सुधारित घटना होती त्यालाच निवडणूक आयोगानं आपल्या निकालामध्ये चॅलेंज दिलं होतं आणि त्यालाच ठाकरे गटाकडनं जी याचिका गेली, याचिकाकर्ते सुनील प्रभू यांनी चॅलेंज केलेला आहे आणि त्यावरती हा खटला उभा आहे. तर अशा पद्धतीनं जो खटला सुरू झालाय तो आता तीन वर्ष होऊन गेलेत आणि आता त्याची अंतिम सुनावणी ही उद्यापासून सुरू होते आहे. ढोबळमानानं आतापर्यंत जे जे झालं मी ते तुम्हाला सांगितलंय, पण आता यामध्ये जे दिसतंय प्रामुख्यानं उद्धव ठाकरेंच्या पक्षप्रमुख पदाच्या काळात शिवसेनेची पक्षीय रचना लोकशाही विरोधी असल्याचा निष्कर्ष जो निवडणूक आयोगानं काढलाय त्याला चॅलेंज केलं गेलेलं आहे. आता ठाकरे गटाला हे प्रूव्ह करावं लागेल की उद्धव ठाकरेंच्या काळात जेवढ्या निवडणुका झाल्या तिथं जे एबी फॉर्म्स गेले ते त्यांच्या सहीचे गेले, त्यांनी निर्णय हे सर्वांना विश्वासात घेऊन घेतले, हे सगळं त्यांना प्रूव्ह करावं लागेल. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीनं ही केस लढली जाते, प्लस शिंदे सुद्धा आपले वकील लावून ही केस लढतायत. दोन्ही बाजूकडनं देशातले मातब्बर वकील आहेत, म्हणजे शिंदेकडनं नीरज किशन कौल आहेत, ॲडव्होकेट मुकुल रोहतगी आहेत, तर ठाकरेंकडनं ॲडव्होकेट कपिल सिब्बल आहेत, ॲडव्होकेट अभिषेक मनु सिंघवी आहेत. देशातले टॉपमोस्ट लॉयर्स हे तिथे उद्या आपल्याला एकमेकांच्या विरोधात युक्तिवाद करताना दिसतील. त्याचबरोबर उद्याचा जो निकाल आहे तो या अर्थानं सुद्धा महत्वाचा आहे की या खटल्याच्या सुनावणी दरम्यानच राष्ट्रवादी काँग्रेसचा जो सत्ता संघर्ष आहे आणि तिथे शरद पवारांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे त्यांच्या याचिकेमध्ये, की ajit pawar कुठे होते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा शरद पवारांनी पक्षाची निर्मिती केली आणि ती निर्मिती करत असताना sharad pawar हे संस्थापक अध्यक्ष आहेत, ते हयात आहेत. अजित पवारांकडे बहुतेक आमदार खासदार गेले असतील, पण मग मूळ पक्ष जी पॉलिटिकल पार्टी आहे ती निर्णय घेणारी बॉडी आहे, तिच्यातून मग लेजिस्लेटिव्ह पार्टी आणि पार्लमेंटरी पार्टी येते पार्टी येते. त्या तत्वाला हरताळ फासला गेलाय. आणि ठाकरे गटाचाही तोच दावा आहे की मूळ काय आहे, राजकीय पक्ष आहे. तो राजकीय पक्ष एबी फॉर्म वाटून एकीकडं विधिमंडळ पक्ष आणि दुसरीकडं संसदीय पक्ष निर्माण करतो, त्या तत्वाला हरताळ फासला गेलाय. आणि निवडणूक आयोग म्हणतंय की सादिक अली प्रकरणाचा आम्ही आधार घेतलेला आहे, बहुमत कोणाकडे आहे, पक्षांतर्गत लोकशाही कोणाकडे आहे, निर्णय तसे झाले आहेत की नाही, घटनेला अनुसरून झालाय की नाही, खासदार जास्त कोणाचे निवडून आले आहे, त्यांच्या मतांची टक्केवारी किती, आमदार कोणाचे निवडून आले आहे, त्यांच्या मतांची टक्केवारी किती, याच्यावरती आम्ही निर्णय दिला आणि त्याला चॅलेंज केलं गेलेलं आहे. जाणकारांचं जे विधिज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो निकाल केंद्रीय निवडणूक आयोगाचा दोघांच्याही बाबतीत लावलेला आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत, हा परिपूर्ण नाहीये. हा निकाल जर का सुप्रीम कोर्टामध्ये जैसे थे राहिला, फेटाळला गेला नाही किंवा स्थगित ठेवला गेला नाही, तर मग आधीच्या अनेक निर्णयांना बदलवलं जाऊ शकतं. तेव्हा इथे काय होऊ शकतं याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत. एक शक्यता आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे नवा पक्ष आलेला आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि नवं चिन्ह आलेलं आहे मशाल, ते तसंच त्यांच्याकडे राहू शकतं.
पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे जे मूळ पक्षनाम आलेलं आहे शिवसेना, ते त्यांच्याकडे राहील का? मूळ निवडणूक चिन्ह त्यांच्याकडे आलंय धनुष्यबाण, ते त्यांच्याकडे राहील का? जाणकारांचं म्हणणं आहे की आता सुप्रीम कोर्ट मूळ निवडणूक चिन्ह जे आहे धनुष्यबाण ते कदाचित गोठवू शकतं. आणि ते यासाठी गोठवत आहे की एकनाथ शिंदेंनाही सांगू शकतं की तुम्ही नवं पक्षनाम घ्या, तुम्हाला आम्ही काही ऑप्शन्स केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत, केंद्रीय निवडणूक आयोगाचा तो भाग आहे तसं घ्या, आणि तुमचा पक्ष आता ज्याची परिस्थिती बदललेली आहे, जेव्हा खटला दाखल झाला होता तेव्हा मागची विधानसभा होती, मागची लोकसभा निवडणूक होती. आता विधानसभेला शिंदे सेनेकडं सत्तावन्न आमदार आहेत, लोकसभेला सात खासदार आहेत. ठाकरे सेनेकडं विधानसभेला बावीस आमदार आहेत, लोकसभेला नऊ खासदार आहेत. परिस्थिती बदलली आहे. पात्र अपात्रतेचा मुद्दा जो होता आमदारांच्या तो आता गैरलागू झालेला आहे. तरी सुद्धा ठाकरेंचा आग्रह आहे की पात्र अपात्रतेचा मुद्दा सुद्धा विचारात घेतला जावा, कारण त्याच्यावरती नबाम रेबिया केसचा प्रभाव आहे, पक्षांतर बंदी कायदा त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि त्याचं उल्लंघन सातत्यानं होऊन आज हा दिवस आलेला आहे, तर आम्हाला तिथं आधी न्याय द्या. आता लक्षात घ्या, जेव्हा सव्वीस जून दोन हजार बावीस ला खटला उभा राहिला तेव्हा vacation bench of supreme court होतं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांचं. आताही सरन्यायाधीश सूर्यकांत जे बनलेले आहेत त्यांच्याच खंडपीठासमोर ही अंतिम सुनावणी होते आहे. या दरम्यान किती सरन्यायाधीश बदलले गेले सुप्रीम कोर्टाचे? एन व्ही रमन्ना बदलले गेले, ललित उदय यांच्या समोर तर खटला आलाच नाही, ते येऊन गेले. त्यानंतर धनंजय चंद्रचूड यांनी जो अंतिम फैसला दिला अकरा मे दोन हजार तेवीस ला, तेही सरन्यायाधीशहून बदलून गेले. त्यानंतर संजीव खन्ना हे सरन्यायाधीश आले, त्यांच्यासमोर हा खटला आलाच नाही, तो न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर सुरू होता. त्यानंतर भूषण गवई आले सरन्यायाधीश, तेही येऊन गेले. अनेकांना असं वाटलं सरन्यायाधीश भूषण गवई महाराष्ट्रातला हा जो सत्ता संघर्ष आहे दोन्ही पक्षांचा या बाबतीत काही निर्णय घेतील, पण तेही फोल ठरलं. म्हणजे एकूण पाच सरन्यायाधीश बदलल्यानंतर तीन वर्षानंतर आता हा खटला अंतिम सुनावणीसाठी येतोय. न्यायमूर्ती सूर्यकांत तेव्हा वेकेशन बेंचचे न्यायमूर्ती असताना त्यांच्यासमोर हा खटला सुरू झाला आणि आता ते सरन्यायाधीश आहेत देशाचे न्यायमूर्ती सूर्यकांत, त्यांच्यासमोर आता अंतिम सुनावणी होते. हा काव्यात्मक न्याय म्हणावा, पण यामध्ये फैसला कुणाच्या बाजूने होईल ते आपल्याला उद्या अकरा साडे अकराला जेव्हा सुनावणी सुरू होईल तेव्हा कळेल. पण the popular argument is मूळ शिवसेना हे जे पक्षनाम आहे ते गोठवलं जाईल का? एकनाथ शिंदेंना नवं पक्षनाम घ्या असं सांगितलं जाईल का? मूळ निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे गोठवलं जाईल का?
ते दोघांनाही नाही. एकनाथ शिंदेना नवं तुम्ही घ्या, कारण उद्धव ठाकरेंकडं, ठाकरे सेनेकडं नवं पक्षनाम आणि नवं चिन्ह मशाल आहेच. बघायचं आहे नेमकं काय होतंय. पण माझं लक्ष असणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगानं वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला ज्या कसोट्यांवरती अंतिम निकाल दिला आणि तीच कसोटी त्यांनी नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्याही बाबतीत लावली, जी त्यांनी वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या निकालामध्ये शिवसेना कुणाची या बाबतीत लावली, त्यावरती सरन्यायाधीश सूर्यकांत अंतिम सुनावणी करताना काय भाष्य करतात? स्थगिती देतात, फेटाळतात, स्वतःचं नवं रुलिंग देतात की आहे ते कंटिन्यू करतात, केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय योग्य होतात हे सांगतात. याकडं सर्वांचं लक्ष असणार आहे, सबंध देशाचं लक्ष असणार आहे. लक्षात घ्या, मराठी माणसांचे दोन पक्ष, एक म्हणजे एकोणीसशे सहासष्टला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना आणि एकोणीसशे नव्याण्णवला प्रादेशिक पक्ष म्हणून स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आंचा, हे दोन पक्ष चार शकलांमध्ये आहेत, दोन विरोधी बाकावरती आहेत आणि दोन तुकडे हे सत्तेत आहेत. जे सत्तेतले जे दोन तुकडे आहेत ते बहुमताच्या आधारे आहेत, म्हणून त्यांच्याकडं मूळ पक्ष आणि मूळ चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेलं आहे, तेच आता पुन्हा सत्तेत आहेत. तेव्हा न्याय हा नेमका काय होणार आहे हे आपल्याला उद्यापासून होणाऱ्या सुनावणीत नक्कीच कळेल. संपूर्ण देशाचंच नाही तर अनेकांचं लक्ष असेल ते या दृष्टीनं की खरंच न्याय नेमका कोणासाठी होणार आहे, कुणाला मिळणार आहे. जसं मराठी माणसाचं लक्ष आहे तसंच देशातल्या प्रत्येक राजकीय पक्षाचं, कारण या खटल्यावरती आधारित अनेक असे निर्णय एकतर आधीचे बदलले जातील किंवा काही निर्णय हे नव्यानं होऊ शकतील, असा हा अंतिम फैसला असणार आहे. तेव्हा बघायचं आहे काय होतंय ते. धन्यवाद.